ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा आरक्षण ते शरद पवार यांच्याबद्दल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. त्यामुळे या प्रश्नावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. यातच महाराष्ट्रासह देशात अनेक काळ सत्तेमध्ये राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार हे आरक्षणाविषयी ठाम भूमिका घेत नसल्याचा आरोप त्यांच्यावर विरोधकांकडून घेतला जात आहे. विशेष म्हणजे याच मुद्द्यावर भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलं असता त्यांनी थेट शरद पवारांबद्दल मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील.
शरद पवार आणि मराठा आंदोलकांमध्ये चर्चा झाली आणि शरद पवारांचं म्हणणं असं आहे की सरकारने या सगळ्या संदर्भामध्ये लाईव्ह चर्चा करावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
नाही, असं मला वाटतं 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब एकदा मराठा आरक्षणाबद्दल काही केलं नाही त्यांनी. काय कोणतं काम केलं त्यांनी सांगा. मी 4 वेळा मुख्यमंत्री होतो, मी मराठा आरक्षणासाठी अमुक केलंय, ते प्रयत्न केले. फक्त लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं राजकीय इंगित भागवून घ्यायचा, हा इतका वर्षाचा धंदा लोकांनी पाहिलेला आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे व सगळे सोयरी कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी आक्रमकपणे भूमिका घेतली. मात्र त्यास ओबीसी नेत्यांनी विरोध केल्यानंतर राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्रपणे 10% आरक्षण देण्याचे जाहीर केले. मात्र तरीही मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरी कायद्याची अंमलबजावणी करावे, ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी आजही आग्रही आहेत. असे असताना महायुतीतील नेत्यांकडून शरद पवार यांच्याबद्दल देखील आरोप केले जात आहेत. ते सर्वाधिक काळ सत्तेत असताना देखील त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवता आलेला नाही. मात्र महायुतीच्या काळात यावर वातावरण तापवले जात असल्याचे देखील थेट महायुती या नेत्यांकडून वक्तव्य केली जात आहेत. असे असतानाच भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट मराठा आरक्षण ते शरद पवार यांची भूमिका याबद्दल रोखठोक मत व्यक्त केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.